माजलगाव शहरामध्ये भरदुपारी दोनच्या सुमारामध्ये बाबासाहेब आगे यांच्यावर कोयत्याने वार करून नारायण फपाळ यांनी त्यांची हत्या केल्याची घटना घडल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. या घटनेनंतर अनैतिक संबंधातून ही हत्या केली असल्याचे आता समोर येत असताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मात्र काल किट्टी आडगाव येथील गावकऱ्यांनी बाबासाहेब आगे यांच्या हत्या प्रकरणानंतर एक मोठा खुलासा समोर आणला असून ही हत्या अनैतिक संबंधातून घडली नसल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. बाबासाहेब आगे हे सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती होता. तो अनेकांच्या मदतीसाठी धावू धावून जाणारा माणूस म्हणून पुढे नेहमीच आल्याचे गावकऱ्यांनी सांगितलेले आहे. गाव पाणी टंचाईच्या काळामध्ये अडचणीत असताना बाबासाहेब आगे यांनी अनेक पाणी योजनेच्या माध्यमातून गावाला कायमचा पाणी पुरवठा करण्यासाठी नेहमीच प्रयत्न केल्याचं देखील सांगितलेलं आहे. याचबरोबर गावात छोटा मोठा झालेल्या वादाला देखील त्यांनी सोडवण्याचं काम केले असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. वाद सोडवण्याच्याच कारणावरूनच त्यांची आज हत्या झाली असल्याचे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. बाबासाहेब आगे हे भाजपचे सरचिटणीस तसेच लोकसभा निवडणुकीचे विस्तारक होते. ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी सोहळ्यासह भाजपच्या सर्व कार्यकर्त्या व बड्या नेत्यासोबत त्यांचे चांगले संबंध होते. ते गावाबरोबरच गावातील अनेक नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करीत असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. याचबरोबर बीड लोकसभाच्या निवडणुकीमध्ये मराठा विरुद्ध वंजारी असा काहीसा संघर्ष होत असताना देखील पक्षाच्या निष्ठेपुढे जाऊन मराठा समाजाचा संपूर्ण रोष अंगावर घेऊन पंकजा मुंडे यांना विजय करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले असल्याचं देखील आपल्याला बीड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील पाहण्यास मिळालेले आहे. मात्र माजलगाव शहरामध्ये भर दुपारी दोन वाजता नारायण फपाळ यांनी बाबासाहेब आगे यांची कोयत्याने हत्या केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे आणि हत्या झाल्यानंतर ही हत्या अनैतिक संबंधातून घडली असल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र या हत्या प्रकरणाला दुसरेच वळण दिले जात असल्याचं देखील गावकऱ्यांचं म्हणणं आहे. यानंतर त्यांच्या पश्चातमध्ये पंधरा महिन्याची मुलगी, चार महिन्याची गर्भवती पत्नी व आई वडील असा संसार असून बाबासाहेब आगे यांच्या जाण्याने हे सर्व कुटुंब उघड्यावर पडले असल्यामुळे आता या कुटुंबाची सर्व जबाबदारी मंत्री पंकजा मुंडे यांनी घेतली असल्याचे आता सांगण्यात येत आहे. पंकजा मुंडे ह्या बीड जिल्ह्यामध्ये आल्यानंतर त्या बाबासाहेब आगे यांच्या कुटुंबाची भेट घेणार असल्याचं देखील त्यांनी सांगितले असून या कुटुंबाची सर्व जबाबदारी देखील त्या घेणार असल्याचे आता सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे.